नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा रेडमीचा मोबाईल मोठ्या संकटात सापडला. एकदा नव्हे दोनदा, एकदा पाण्यात आणि एकदा असं इथंच ते चित्र दिसलं नाही म्हणून मी दाबलं आणि उजेडात मोबाईल दिसत नाही, त्यामुळं असं दाबून परत चालू करायला गेलं तर तो बंदच पडला आणि बंद पडला तो चालूच होईना. नंतर काही काळानंतर दोन तीन दिवसांनी चालू झाला.
उडी मारा, उडी मारा, उडी मारा, पटकन उडी. Jump jump, you are you jump, I am a jump.
इकडं बघ, इकडं बघ.
हुआ हुप्पा हुया हुप्पा हुआ. उडी बाबा, उडी बाबा, उडी बाबा, उडी बाबा. ऊ आहे
चालू आहे ना त्याच्या आईला.
हाय हाय ठेवा चालू आहे, चालू आहे का बघतो.
ए पाणी वर उचलू नको.
तिकडे गेलो मी. काय चालू
नाही आईला आईला तर ह्याला बाहेर न्यायला पाहिजे. ह्याचा कॅमेरा असता मोबाईल कशाचा
हे सोडून देऊ का पाण्यात?
नाही असं एक हाताने पोहत पोहत नाही तुझ्या.
काका तुला खालनं घ्या, म्हणजे असं पौद्यागत वाटेल. खालनं घ्या. हा हाय काका, तिथं लांब थांबा आणि माझा व्हिडिओ दाखवा. मी लांब जाऊन तुमच्यापाशी येतो.
ये अशी अशी मारून ये.
हाय हा, आज ही जंप आज मारत आहे, याचं मी तुम्ही लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मारतो. हे बघ इथं निघाल आणि इथं पाणी एवढं आहे, हवा एवढं आहे आणि पुढे एवढं आहे. हे बघ पुढे एवढं आहे. सध्या इथं गाळ आहे म्हणून आपण पुढे पाहतोय.
चला आता तिकडे जाऊया.
थांबा थांबा, तसंच तसंच थांबा, तसंच थांबवा. हा थांबवलं. आता मी असं असं थांबा, असं थांबलं का? आता थांबा, असंच थांबा, हलू नका. सिनेमॅटिक करते. आता परत एक उडी मारा. इथं पाय खूप टेकलेले आहेत, तर त्यामध्ये पाय हातवाला पाहिजे, पाय टेकतायत तरी बघा तुम्ही
अरे बास झाली सभा.
इथं निघाला. अजून थोडं मा लांब गेलं पाहिजे. हा थोडं लांब जावं.
कशाला?
आता तुम्ही मित्रांनो पाहू शकता काकांच्या तर माझ्यात केवढं अंतर आहे. तर मी मी तिथं आणि मी इथं. आता मी तिथपर्यंत येतो.
अरे आज जाईल मोबाईल तिचा आता. चल चल बाहेर बाहेर. ह्या आईचं हे मोबाईल आहेत दगड, म्हणून लय करायचं नाही, लगेच आपलं वर जायचं.
थांबा थांबा, एका जागा थांबा.
दिसला नाही ना?
नाही बी पूर्ण हे घालता गाडी. थांबा, इथं दगड आहेत. माझं ऐका, मी पहिलं चेक करतो बा बाजून. एका जागेवर थांबा. हा इथे इथे एक आहे. थांबा, हलू नका.
अरे जाऊ दे की असं तिकडे, मला ह्या बाजूला उगीच आलो, तिकडं होतं तेच बरं होतं.
कडेनं जावा.
वाट लागणार मोबाईलची.
मग मोबाईल द्या माझ्याकडे, मी जरा फोन
जा तू पडला म्हणजे काय?
कॅमेराला पाणी लागलं. थांबा थांबा थांबा.
नाही, ते मला वाटलं नाही, दोन तीन वेळा त्या दगडापाशी अडकलं. हो, असे असे दोन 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 होते तिथं धडकलं त्यामुळे. नाही, आता ह्याचा आणायचं आपला काय. हो, आणि ते दहा हजाराचा आणला तर मग काय टेन्शन नाही. बारका एवढा असतो तेवढं वाट.
मोठा मुख्य कॅमेरा चांगला राहिला, सेल्फी खराब झाला, पण सेल्फी काही दिवसानं परत व्यवस्थित झाला आपोआप. हे बघा त्या सेल्फीने काढलेले फोटो, आणि नंतर जो बंद पडला तो पण व्यवस्थित झाला काय आहे एक दोन दिवसांनी. हे बघा त्या सेल्फी कॅमेऱ्यानंच व्हिडिओ काढतोय परत. म्हणजे फ्रंट कॅमेऱ्यामध्ये पाणी गेलेलं ते पाणी आपोआप मग निघालं आणि कॅमेरा जो अगदी अंधुक दिसत होता तो आता चांगला दिसायला लागला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.